Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मुक्ताईनगर शहरामध्ये अन्यायग्रस्त आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी संजय कांडेलकर यांचे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सर्वत्र उत्साहाचे वातावरण असताना अन्यायग्रस्त आदिवासी समाजाच्या न्याय हक्कांसाठी संजय प्रल्हाद कांडेलकर यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. आपल्या जमातीच्या प्रश्नांना शासन दरबारी न्याय मिळवून देण्यासाठी आणि समाजाच्या हक्कांच्या रक्षणासाठी हे टोकाचे पाऊल उचलण्यात आले आहे. दसऱ्याच्या दिवशीच उपोषणाची सुरुवात झाल्याने या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. संजय कांडेलकर यांनी यापूर्वी देखील तब्बल 26 दिवसांचे आमरण उपोषण करून आपला लढाऊ स्वभाव आणि जिद्द दाखवली होती. त्याच परंपरेला पुढे नेत त्यांनी पुन्हा एकदा आपल्या समाजासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. यावेळी समाज बांधव, महिला भगिनी तसेच जळगाव जिल्ह्यातील सर्व स्तरांवरील नागरिकांनी आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून शासन व प्रशासनावर दबाव निर्माण करावा असे आवाहन करण्यात येत आहे. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढणारे संजय कांडेलकर यांचे हे उपोषण पुढे किती दिवस चालणार आणि शासन यावर काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
भाऊ, आपण आज मुक्ताईनगर शहरामध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. आपल्या कोणकोणत्या मागण्या आहेत आणि शासनाकडे काय आपली मागणी आहे?
आज राज्य शासनाच्या वतीने जो आदिवासी विकास विभाग आहे, जो राज्यातील 33 अन्यायग्रस्त आदिवासी जमातीवर सातत्यपूर्ण अन्याय करत असून त्यामध्ये टोकरीगुडी, महादेवगुडी, मल्हारगुडी या प्रमुख जमाती या जळगाव जिल्ह्यामध्ये असून आज या जमातीला दाखले मिळण्यासाठी शासनाकडून वारंवार अन्याय व अत्याचाराला सामोरे जावं लागत आहे. 10 प्रकरण दाखल केले तर त्यापैकी 3 प्रकरण मिळतात आणि 7 प्रकरण रिजेक्टच्या नावाखाली त्यांना बाद केलं जाते. ह्या एक अन्याय असून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज दिनांक 2/10/2025 महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने, जयंती दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही मुक्ताईनगर येथे आमरण उपोषण करीत आहोत.
आपल्या मागण्या.
आणि हे आमरण उपोषण करीत असताना शासनाने आम्हाला अनुसूचित जातीचे दाखले सुलभ साधे सोप्या पद्धतीने दिले पाहिजे, जात पद्धतीमध्ये प्रमाणपत्रसुद्धा दिले पाहिजे आणि ज्या आदिवासी लोकसंख्येवरती हे शासन बजेट तयार करते त्या बजेटच्या अनुषंगाने जो निधी आम्हाला आमचा न्याय हक्काचा आहे तो सुद्धा आमच्यावरती खर्च झाला पाहिजे. आम्हाला आमच्या मुलाबाळांना त्याच्या सोयी सवलती मिळायला पाहिजे. यासाठी आज आम्ही हे आमरण उपोषण करीत आहोत.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.